नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, अलबत्या गलबत्याचा विश्वविक्रम होणारच आहे 15 ऑगस्ट 2024ला. पण अलबत्या गलबत्याच्या पहिल्या प्रयोगापासून ते अगदी 800व्या प्रयोगापर्यंत किंवा विश्वविक्रमाच्या प्रयोगापर्यंत जो कलाकार त्या क्षणांचा साक्षीदार आहे तो कलाकार आज माझ्यासोबत आहे आणि नव्या पिढीतला आणखीन एक कलाकार आपल्यासोबत आहे. तर मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, मी त्यांच्या हातात माईक सुपूर्द करतोय. तुमची ओळख करून द्या आणि पहिल्या प्रयोगापासून तुम्ही यात कोणत्याही भूमिका करता तेही सांगा.
नमस्कार, माझं नाव बाळकृष्ण कोंडेबा वानखेडे. मी पूर्वी या नाटकात प्रधानजी करायचो आणि आत्ता मी सेनापती करतो आहे. म्हणजे मी दोन वेगवेगळे रोल पण केलेले आहेत आणि मी राजा पण केलेला आहे या नाटकात. म्हणजे तीन वेगवेगळे कॅरेक्टर्स मी प्ले केलेले आहेत. आणि हे सुरुवातीला असं झालेलं की जेव्हा जी सगळे माझ्यासाठी जे नवीनच होते, माझा हा व्यावसायिकमधला पहिला शो आहे, म्हणजे नाटक आहे माझ्यासाठी. मला चिन्मयदादाने आणि राहुलदादांनी जी संधी दिली त्याबद्दल त्यांना तर धन्यवाद. आणि राहिली गोष्ट नाटकाची, तर सुरुवातीला जे कॅरेक्टर्स होते किंवा सुरुवातीला जे माझ्या को आर्टिस्ट होते त्यांच्यासोबत बॉन्डिंग खूप छान झालेली. आम्ही जवळजवळ 500 ते 400 शो सोबत केलेत, खूप वेगवेगळे एक्सपिरियन्स घेतले. त्यावेळेस आम्ही रेकॉर्ड ब्रेक केलेला 5 नाटकांचा, म्हणजे एका दिवशी 5 शोचा, ते पण 15 ऑगस्टलाच केलेला. आणि तेव्हाही खूप मजा आलेली. तेव्हा असं वाटलं नाही की अरे आपण करू नाही शकत किंवा ऑफकोर्स खूप एनर्जी लागते नाटकामध्ये, जरी तुम्ही लीड कॅरेक्टर असो किंवा सेकंड लीड असो किंवा कुठलंही कॅरेक्टर असो, तेवढीच एनर्जी लागते. पण जी मजा ऑन स्टेज येते गिव्ह अँड टेकमध्ये, जेव्हा मुलांचा रिस्पॉन्स, पॅरेंट्सचा त्यांचा रिस्पॉन्स येतो, तेव्हा जी मजा येते ती नंतर तुम्हाला ते 2 तासात असं वाटत नाही की तुम्ही थकला आहात, असं वाटतं अजून एक शो करायचा का लगेच, असं एवढी एनर्जी येते. आणि आत्ता पण जे नवीन आता काही कास्ट आलेत, जे मुलं आलेत, त्यांनी पण त्यांच्या पूर्ण म्हणजे 100 ते 200% त्यांनी दिलं आणि बरोबर मॅच केलं आहे जुन्या टीमला. कारण मला असं वाटलंच नाही की टीम चेंज झाली आहे म्हणून, कारण नाटकावर परिणाम झालाच नाही. टीम जरी चेंज झाली असेल पण नाटक तसंच आहे, तेवढंच अजरामर आहे आणि त्याची मजा मी आजही घेतो आहे. त्यामुळे असंच मला असं वाटतं 1000, 2000, 3000, 5000 प्रयोग व्हावेत या नाटकाचे आणि नक्कीच मी त्याचा सहभागी असावं अशी माझी इच्छा आहे. येस.
नमस्कार, माझं नाव प्रकाश सावळे. मी या नाटकामध्ये प्रधानजी, म्हणजे जो रोल, जे कॅरेक्टर आधी बाळा प्ले करायचा तो मी आता प्ले करतो आहे आणि सोबतच कुत्रा, म्हणजे ते ॲट the same time आम्ही दोन कॅरेक्टर प्रत्येकी करतो, कुत्रा आणि प्रधानजी. त्या सगळ्यात मुळात गोष्ट ही आहे की अद्वैत थिएटर्स ला मी आधीपासून जुळलेलो आहे. त्याचं कारण हे की मी आरण्यक जे नाटक आलं होतं काही 1-2 वर्षांपूर्वी, झी मराठीचीच प्रस्तुती होती, त्या आरण्यक नाटकामध्ये सुद्धा मी काम केलं होतं. रत्नाकर मतकरी सरांचंच ते नाटक होतं आणि हे नाटकसुद्धा रत्नाकर मतकरी सरांचं आहे. आणि त्यावेळेला किंवा त्याही आधी कधी काळी मी या अलबत्या गलबत्या नाटकाचा ऑडियन्स होतो, प्रेक्षक होतो. म्हणजे मी खूप खूप वेळा हे, कारण अर्थातच संस्थेशी जुळल्यामुळे खूप वेळा ते नाटक बघायला मिळायचं, व्यंगेतनं समोरनं सुद्धा. पण जेव्हा व्यंगेतनं हे नाटक मी बघायचो त्यावेळेला ते, आणि ही एनर्जी अफाट, म्हणजे आरण्यक मी जे नाटक करत होते तर ऑब्व्हियसली ते ऐतिहासिक आणि वेगळ्या धाटणीचं होतं आणि या नाटकाची पटळी वेगळी होती. म्हणजे कलाकार आणि एनर्जी आणि तो जो समोरच्या मुलांचा तो एन्जॉय जो असतो, आपण ते वेगळी सांगण्याची गरज नाही. तर मग व्यंगेतनं मला सतत नेहमी वाटायचं की यार असंही नाटक करायला मिळालं पाहिजे, कदाचित त्या नाटकात मला कधीतरी संधी मिळावी. आणि आज मी ते नाटक करतोय, त्याचा मी भाग आहे. सो ड्रीम कम्स ट्रू म्हणतात ना, त्याचा प्रत्यय मी स्वतः घेतलेला आहे. आणि अर्थातच ते दडपण बर्डन म्हणजे किती काय म्हटलं तरी कोणाच प्रत्येक कलाकाराची ती व्यथा म्हणू देत की ती ती रेग्युलरिटी आहे किंवा पोटात गोळा येतोच, म्हणजे थिएटर परफॉर्मन्स कुठले असो त्याच्या परफॉर्मन्सच्या आधी, तर या टीमबरोबर म्हणजे त्याच्यात मिक्स्डअप होणं, त्याच्यात जल होणं, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे एका प्रकारे आव्हानाच्याच होता. थोडेफार काही ओळखीतले होते, जसे यातले आता म्हणजे यांना कारण आधी बघितलं होतं, भेटलं होतं, त्यामुळे काही जणांबरोबर थोडंफार काम केलं होतं, थोडीफार बॉन्डिंग आपली तोंड ओळखी होती इंडस्ट्रीमध्ये. पण पुन्हा परफॉर्मन्स करणं बरं त्या लेवलचं, आणि या पठडीतले नाटकं आपण कमी अधिक प्रमाणात स्किट्स म्हणा किंवा कशा काय वेगवेगळे करतो, पण माझं पहिलं वहिलं बालनाट्य आहे व्यावसायिक रंगभूमीवरचं. सो त्यामुळे मग ते सुरुवातीला त्याच्या रिहर्सल्स करणं, आम्ही जेवढ्या प्रमाणात आम्हाला रिहर्सल्स मिळाल्या, कारण हे ऑलरेडी सेटअप जेव्हा एखादा साचा असतो ना, त्या साच्यात तुम्हाला मेल्ट व्हायला वेळ लागतो, वेगळं बर्डन असतं, कारण त्यांचा एक टेम्पो सेट झालेला असतो. आणि ही एवढी कमाल एनर्जी आहे आणि ती एनर्जी किंवा ते परफॉर्मन्स आपण ऑलरेडी बघितलेलं असतं, ते आपण इमॅजिनच केलेलं असतं फक्त, आणि आता आपण त्याचा भाग होणार आहोत, तो अनुभवणार आहोत, त्याच्यामुळे ते जे दडपण होतं. पण जे को आर्टिस्ट आहेत म्हणजे बाळा असू देत, म्हणजे जो आधी प्रदान करायचा, आणि हे वेगळं एक आव्हान की एक कॅरेक्टर, एक मी जे कॅरेक्टर प्ले करतोय ते कॅरेक्टर ज्याने प्ले केलं तोही माझ्यासमोरच आहे, <laughs> त्यामुळे ते एक वेगळं बर्डन होतं. पण म्हणजे त्यांनी जे काही फ्री केलं किंवा जे काही एकदम फ्रँकली आम्ही केलं. आणि दुसरा पण एक आदित्य जो राजाची भूमिका करतो, म्हणजे राजा, प्रधान आणि सेनापती, आम्ही तिघांची तिघाडी असते <laughs> तिगडी असते दरवेळेला. त्यामुळे तो, आणि आरण्यकमध्ये मी आणि आदित्य दोघांनी काम केलेलं आहे मतकरी सरांच्या, त्यामुळे आमचा एक बॉन्ड किंवा आमचा एक जो काही केमिस्ट्री असते, आणि त्याच्यामध्ये मग बाळाचं आधी मग ते इज गेलं आदित्यमुळे मला, आणि मग त्या आमची ते तिघाडी त्या अर्थाने हळूहळू चालली. मग कुत्र्याचा परफॉर्मन्स करतात आणि हळूहळू मग इतर कॅरेक्टर्स असू देत किंवा इतर जे पात्र आहे, जे भूमिका पार पडतात, मग त्यांच्यामध्ये इजनेस झालं. तर आता मला हार्डली I think 100-150 काहीतरी प्रयोग झालेत. 7-8 केल्या, 7-8 महिन्यांपासून मी जुळलो गेलो आणि आता ऑलमोस्ट जेलप झाल्यासारखं वाटतं. म्हणजे पर्यायाने अभिनय किंवा परफॉर्मन्सच्या बाबतीत काही असू देत ना, त्या बाबतीत आताही काहीतरी शोधकार करण्याचा प्रयत्न करतोच. सेकंड थिंग, जे पिढीचा तुम्ही मगाशी प्रश्न विचारला की तो डिफरन्स काय, तर 6 वर्ष झाली या नाटकाला. आधी हे लोकं प्ले करायचे, त्यातला वन ऑफ the बाळा आहे, सो 800-850 प्रयोगाचा टप्पा तो बघत आला, अनुभवत आला आहे. मी आताशी जॉईन झालो आहे, तर पण मी तेव्हा सांगितल्याप्रमाणे प्रेक्षक होतो, तेव्हा मी ते नाटक बघायचो, तेव्हा त्याच्यात तोपणा मी बघितलेला आहे. आणि आता आपण म्हणतो ना अप टू डेट होणं काय असतं, अपडेट होत असतं ना. त्या 6 वर्षात पिढ्या पण बदलल्यात ना लहान मुलांच्या, जे त्यावेळी 6 वर्षाचे होते आता 12 वर्षाचे झालेत, मग त्यांना अप टू डेट काहीतरी हवं. तर मी बघितलं की अप टू डेट विनोद आता होत चाललेत, पंचेसुद्धा अपडेट आहेत, म्हणजे अलबत्या गलबत्यासुद्धा अपडेट होत चालले, अप टू डेट आहे. ही मला प्रकर्षाने जाणवलेली गोष्ट आहे, ते मी आता अनुभवते म्हणून. कदाचित प्रेक्षक असतो तेव्हाही अनुभवलं असतं. ही या नाटकाचं हे वेगळेपण आहे आणि त्याच्यामुळे ते युनिक ठरलं आहे. आणि युनिक नाटकांचा नेहमीच विक्रम रचला जात असतो आणि तो आता होऊ पाहते आणि तो होऊ पाहण्यासाठी आम्ही सज्ज आहोत.
सो तुमच्या विश्वविक्रमाला खूप खूप शुभेच्छा. आपण सांगूया की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
यो.